पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आमणापूर येथे रंगला ग्रामदैवत हनुमान जयंती सोहळा. पलूस तालुक्यातील आमणापूर गावचे ग्रामदैवत श्री हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये पहाटे हरिभक्त परायण बाळासाहेब पवार यांचे हनुमान जन्मकाळ कीर्तन तसेच पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जन्मकाळ नंतर परंपरेप्रमाणे राजमाने बंधूंच्या वतीनं खिरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. या यात्रेनिमित्त संध्याकाळी आनंदा पवार, जगन्नाथ पाटील, रणजित घाडगे, आनंदा राडे, सलीम शेख, विलास पवार तसेच यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर रात्री पालखी सोहळा संपन्न होणार आहे. 14 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:30 वाजता जी टॉकीज फेम हरिभक्त परायण सागर बोराटे महाराज यांची कीर्तन सेवा होणार आहे. तर 20 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता ऑर्केस्ट्रा धमाका हा जुन्या नव्या मराठी व हिंदी गीतांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन श्री हनुमान मंदिर यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आल्याचे वैभव उगळे यांनी सांगितले. यावेळी ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा यात्रा कमिटीचे अध्यक्ष माधव राडे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे, बापूराव कदम, उद्योजक राजाराम राडे, संजय भोसले, जगन्नाथ गुरव, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, बाळासाहेब उगळे, राजाराम कदम, संदीप राडे, उद्योजक वर्षात माळी, अभिजित उगळे, माजी सरपंच मोहन घाडगे, विजय उगळे, ऋषिकेश निकम, सुशांत नलवडे, बापू जोशी, संजय पवार, गणेश आंबी, योगेश भोसले, कृष्णा तातुगडे, भैया तातुगडे, वेताळ माने, जगन्नाथ गुरव, रुपेश आवटे, राकेश अनुगडे, हर्षद उगळे, अभिजित लोहार, अशोक सूर्यवंशी, गणेश आंबी यांच्यासह हनुमान भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, पुंडलिका श्री राम राम.